नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आणि आज पुन्हा एकदा एक खास टॉपिक घेऊन तुमच्यासमोर मी आलेलो आहे. आजचा टॉपिक आहे की बघा, एखाद्या रुग्णालयामध्ये तुम्ही जाता, त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी किंवा एखादा विशेषज्ञ हा आपल्यावरती उपचार करत असतो. सदर उपचार करणारे डॉक्टर यांच्याकडे डिग्री आहे का? कोणती डिग्री आहे? सदर डॉक्टर हे नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक आहेत का? त्यांची नोंदणी कोणत्या परिषदेकडे करण्यात आलेली आहे? याविषयी बऱ्याचदा रुग्णांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना माहिती नसते. त्यामुळे संभ्रम निर्माण होतो, शंका निर्माण होते, गैरसमज होऊ शकतात. एखाद्या डॉक्टर यांच्याकडे डिग्री आहे का, ते नोंदणीकृत व्यावसायिक आहेत का, हे आपल्याला ऑनलाईन देखील चेक करता येते. जसं की एखादे MBBS doctor जे महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेकडे नोंदणीकृत आहेत, आपण maharashtramedicalcouncil.in या साईटवर गेले असता पहिल्याच पानावरती आपल्याला RMP information असा ऑप्शन दिसतो. सदर ऑप्शनवरती क्लिक केलं असता आपल्यासमोर सर्च बाय नेम म्हणजे नावाप्रमाणे सर्च करा, सर्च बाय रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे नोंदणी क्रमांकानुसार चेक करा असा ऑप्शन येतो. सदर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर त्या खालच्या रकान्यामध्ये आपण सदर डॉक्टरांचे नाव किंवा नोंदणी क्रमांक हा भरू शकता. त्याच्या खालील कॅप्चा भरल्यानंतर सबमिट किंवा सर्च हे बटन दाबले असता आपणासमोर सदर डॉक्टरांचे पूर्ण नाव, त्यांची डिग्री, त्यांनी पहिल्यांदा कधी रजिस्ट्रेशन केलेले आहे, नोंदणी केलेली आहे आणि त्यांची नोंदणी कधीपर्यंत वैध आहे याविषयी माहिती जी आहे ती पाहता येत असते. बऱ्याचदा एखादा डॉक्टर स्वतःला विशेषज्ञ असे म्हणवत असतो, तथापि त्यांच्याकडे सदरची डिग्री ही नोंदणीकृत नसते आणि अशा वेळी कायदेशीर प्रश्न निर्माण होत असतात. अनेक रुग्णालयांनी रुग्णालयामध्ये विशेषज्ञ डॉक्टरांच्या सेवा घेत असताना त्यांच्या डिग्र्या चेक न केल्यामुळे अनेक ठिकाणी फेक कार्डिओलॉजी स्कॅम, फेक अमुक विशेषज्ञ स्कॅम अशा बातम्या, अशा न्यूज आणि अशा घटना नुकत्याच आपल्यासमोर प्रसारमाध्यमांमधून तसेच TV, news channel आणि वर्तमानपत्रांमधून प्रसिद्ध झालेल्या पाहायला मिळतात. यामधून रुग्णालयाचीच फसवणूक होते असे नाही, तर रुग्णांची फसवणूक होते. तसेच सदर रुग्णालय जर शासकीय योजनांचा लाभ घेत असेल तर त्या शासनाची देखील त्या ठिकाणी फसवणूक केली जाते आणि हा गंभीर स्वरूपाचा फौजदारी स्वरूपाचा अपराध त्या ठिकाणी होत असतो.
एखाद्या डॉक्टरने स्पेशालिस्ट नसताना स्पेशालिस्ट म्हणवणे फौजदारी कारवाई व्यतिरिक्त नुकसान भरपाईसाठी सिव्हिल लायबिलिटी येते, तसेच ग्राहक तक्रार निवारण मंचाकडे दाद मागता येते. याविषयी रुग्णांमध्ये जागरूकता असणे गरजेचे आहे. रुग्णालयांनी एखाद्या विशेषज्ञाची सेवा घेत असताना त्यांच्या सर्व डिग्रीज यांच्या झेरॉक्स प्रती आपणाकडे जतन कराव्यात, जेणेकरून एखाद्याला शंका, संशय, गैरसमज झाल्यास त्या रुग्णाचा गैरसमज दूर करणे शक्य होईल आणि वैद्यकीय व्यवसायामध्ये एक पारदर्शकता आणि विश्वासार्हता त्या ठिकाणी आपणास टिकवता येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.